किचनमधून मी दूध गरम करून परत येत होते तेव्हा सासू सासऱ्यांच्या खोलीतून विचित्र आवाज येत होते. सासू वारंवार म्हणत होती की आता थांबा, मी खूप थकले आहे, माझ्यात आता शक्ती नाही. तुम्ही तर खूप ताकदवान आहात, पण मी कमजोर आहे. मग सासऱ्यांचा रागाने आवाज आला की थकायचं काय आहे यात, चालू राहू दे, अजून थांब थोड्या वेळपर्यंत. हे सगळं ऐकून मी घाबरले आणि माझ्या खोलीत आले. जेव्हा मी झोपायला गेले तेव्हा माझ्या मनात हेच विचार येत होते की माझे सासरे इतके ताकदवान कसे आहेत, मला पण असा नवरा हवा होता. नमस्कार मित्रांनो, माझे नाव वैष्णवी आहे. खूपच घाईघाईत माझं लग्न झालं होतं. चांगलं सासर असल्यामुळे माझ्या आईवडिलांनी लग्नाला नकार दिला नाही आणि माझं लग्न लावून दिलं. काही कळायच्या आत मी सासरी आले होते. सासरी येऊन सहा दिवस झाले होते आणि मला माझ्या नवऱ्याच्या दिनचर्येची चांगली ओळख झाली होती. त्याला रोज रात्री दूध प्यायला आवडतं, पण मी विसरभोळी होते. अशा छोट्या छोट्या गोष्टी मी विसरून जायचे आणि काही गोष्टींना मी जास्तच महत्त्व द्यायचे आणि त्याचा विचार करत राहायचे. चार दिवस माझे पती मला आठवण करून देत होते की रात्री दूध घेऊन येत जा, मला दूध प्यायची सवय आहे, पण मी दररोजप्रमाणे विसरून गेले होते. एके दिवशी माझा नवरा राहुल रागात माझ्याजवळ येऊन उभा राहिला आणि रागात मला म्हणाला, तुला सांगितलेलं कळत नाही का, मला रोज रात्री दूध लागते. मी पटकन उठून स्वयंपाकघरात गेले. माझी सासू तिच्या खोलीत गेली होती. जेव्हा मी दूध गरम करून परत येत होते तेव्हा सासू सासऱ्यांच्या खोलीतून विचित्र आवाज येत होते. सासू वारंवार म्हणत होती की आता थांबा, मी थकले आहे, आता माझ्यात शक्ती नाही, तुम्ही तर खूप ताकदवान आहात, पण मी कमजोर आहे. मग सासऱ्यांचा रागाने आवाज आला की थकायचं काय आहे यात, चालू राहू दे. हे सगळं ऐकून मी घाबरले आणि माझ्या खोलीत आले. जेव्हा मी झोपायला गेले तेव्हा माझ्या मनात हेच विचार येत होते की माझे सासरे इतके ताकदवान कसे आहेत, मला पण असा नवरा हवा होता, पण माझा नवरा खूप लवकर थकतो. हेच विचार करत मी झोपून गेले. सकाळी उठून आंघोळ वगैरे केले तेव्हा सासू नेहमीप्रमाणे घरातली कामं करत होती. तिचं वागणं अगदी नॉर्मल होतं, असं काही जाणवत नव्हतं की सासरे आणि नवरा नंतर कामानिमित्त बाहेर गेले. त्यानंतर रात्री दिवसभराच्या कामातून माझे सासरे घरी आले आणि त्यांनी लगेच सासूला खोलीत बोलावलं. मी स्वयंपाक करून सासूला बोलवायला त्यांच्या खोलीच्या जवळ गेले. दरवाजाजवळ पोहोचले तेव्हा पुढील दृश्य पाहून मी थक्क झाले. रात्रीचा खेळ पुन्हा सुरू झाला होता. सासू पुन्हा सांगत होती की थांबा, मी थकले आहे. हे सगळं ऐकून मी घाबरून गेले आणि परत किचनमध्ये आले. किचनमध्ये आल्यावर मी विचार करत होते की सासरे असे काय खातात की इतके ताकदवान आहेत. अर्ध्या तासाने मी पुन्हा त्यांच्या खोलीत गेले आणि पुन्हा तेच आवाज ऐकू येत होते. आता तर मी घाबरले आणि विचार करू लागले की ते काय घेतात ज्यामुळे इतके ताकदवान आहेत. आता मला हे जाणून घ्यायचं होतं की सासू त्यांना काय देते. पंधरा ते वीस मिनिटांनी सासू खोलीतून बाहेर आली. बाहेर आल्यावर तिच्या चेहऱ्यावर काहीही दिसत नव्हतं, पण दोन्ही हात कंबरेवर होते आणि ती म्हणत होती की ही कंबरदुखी कधी जाणार. हे ऐकून मला हसू आवरत नव्हते. आता मला हे जाणून घ्यायचं होतं की सासू त्यांना काय देते. माझं लक्ष सासूवरच होतं, पण लक्ष ठेवूनही मला ते कळलं नाही. माझे पती त्यांच्यापेक्षा खूप वेगळे होते. ते लवकर झोपायचे. मी रात्री जागून नवऱ्याच्या प्रेमासाठी तळमळायची. तेव्हा माझं लक्ष सासू सासऱ्याच्या खोलीकडे जायचं. ते बघून मला विचार यायचे की ते या वयातही कसे मजा घेतात.
पती झोपले होते, पण मी विचार करत होते की काश माझे पती पण सासऱ्यांसारखे असते. त्यांच्या दरवाजात सासूचे आवाज कानात यायचे, आता थांबा, सोडा मला. हे ऐकून मला खूप अस्वस्थ वाटायचं. तेव्हा माझ्या मनात विचार आला की आपण हिंमत करून एखाद्या वेळेस सासऱ्यांना विचारूया. काही दिवसांनी दिवाळी आली. दिवाळीच्या पहिल्या दोन तीन दिवस मी माहेरला जाऊन आले. सासू म्हणाली, मी पण दोन चार दिवसासाठी माहेरला जाऊन येते. याच काळात माझ्या नवऱ्याला एक काम आले. त्या कामानिमित्त तो पण दोन चार दिवस घराबाहेर राहणार होता. ज्या संधीची मी खूप दिवसांपासून वाट बघत होते ती आली होती. आता मी आणि सासरे दोघंच घरामध्ये होतो. सासऱ्यांना जेवण वाढायचे होते. मी साडीऐवजी गाऊन घातला होता. जेवण वाढता असताना सासरे मला म्हणाले, आज खूप चांगली दिसत आहे. मी पण म्हणाले, हो का? आमच्यात खूप बोलणं चालू झालं. मग मी खूप हिंमत करून विचारलं. मी म्हणाले की मी खूप दिवसांपासून तुमचे आवाज ऐकत आहे. तुमच्याकडे इतकी ताकद कुठून आली आणि ते आवाज कशाचे होते? सासरे हसून म्हणाले, तुझ्या सासूचे वजन खूप वाढलेले आहे आणि मी तिला सकाळ संध्याकाळ मी व्यायाम करावा